आषाढी एकादशीसाठी शेगावमधून निघालेली श्री संत गजानन महाराजांची पालखी वाशिमच्या मालेगावमध्ये आता पोहोचली आहे. पालखी चार दिवस वाशिममध्ये मुक्कामी असणार आहे आणि पुढे पालखी मालेगावातून शिरपूरकडे प्रस्थान ठेवणार आहे. आणि या पालखीचा आढावा घेतलाय आमचे वाशिमचे प्रतिनिधी गणेश मोहळे यांनी.
विदर्भाची प्रतिपंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शेगाव नगरीतून संत गजानन महाराज यांची पालखी पंढरपूरकडे प्रस्थान झालेली आहे आणि हे अकोला जिल्ह्यातून काल वाशिम जिल्ह्यामध्ये याचा प्रवेश झालेला आहे आणि काल वाशिम जिल्ह्यातील डवा येथे मुक्काम केल्यानंतर आज मालेगाव नगरीमध्ये भव्य स्वरूपात या, या पालखीचं स्वागत करण्यात येत आहे. आपण बघू शकतो पताका, टाळ, मृदंग आणि मुखामध्ये जय हरी विठ्ठलच्या गजरामध्ये हे सगळे वारकरी पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झालेले आहेत. आपण बघू शकतो ही पालखी आलेली आहे आणि प्रत्येक जण संत गजानन महाराज यांच्या चरणी नतमस्तक होण्याचा प्रयत्न करत आहेत. आज ही पालखी मालेगावकडून शिरपूरकडे प्रस्थान करून वाशिम जिल्ह्यात चार मुक्काम या पालखीचे असणार आहेत. आपण बघू शकतो भव्य अशा वारकरी संप्रदायाच्या या पताका असतील आणि त्या मागं पालखी असेल आणि टाळ मृदंगाच्या या तालामध्ये ही पालखी पंढरपूरकडे प्रस्थान करत आहे. गणेश मोळे, झी मीडिया, मालेगाव, वाशिम.
Zee चोवीस तास.